घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 22 एप्रिलच्या भागामध्ये इकडे ऋषिकेशच्या हातामध्ये खूप मोठं सीसीटीव्ही फुटेज लागलंय आणि त्यामुळे सगळ्या कारस्थानांचा असा काही उलगडा झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचे 3-13 वाजले. ऑफिसमधल्या देशमुखांनी ते सीसीटीव्ही फुटेज समोर आणत खूप मोठा धमाका केलाय. नक्की त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय सापडलंय आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये कशी पकडली जाणार, सगळं सगळं. इकडे कपाटातून ऐश्वर्या निघाल्यावरती सारंग आणि सयाजीराव तीन ताड उडतात. त्यांना भीती वाटायला लागते. ऐशू, ऐशू, काय झालं तुला? तू इथे कशी काय? असं म्हणत ऐश्वर्याला उठवण्याचा प्रयत्न करतात. सारंग सुद्धा ऐश्वर्या, ऐश्वर्या, काय चाललंय हे? असं म्हणत सारंग या सगळ्यामध्ये आता तिला पकडण्याचा प्रयत्न करतो, उठवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेला सयाजीराव येतात आणि आता इकडे तिला पाणी देतात. ऐशू पाणी घे, ऐशू पाणी घे, असं म्हणत तिला पाणी दिल्यावरती मग आता ऐश्वर्या उठते. त्यानंतर ऐश्वर्या सांगायला लागते, मी इकडे कशी काय आले? मग घडलेला सगळा प्रकार सारंग सांगायला लागतो. सयाजीराव म्हणतात, पण तू या कपाटात कशी काय गेलीस? त्यावरती ती सांगते, ती जानकी, त्या जानकी हे सगळं करण्याचा प्रयत्न केला. यावरती सयाजीराव म्हणतात, जानकी? आणि मग ती सांगते की मी ज्या वेळेला या कपाटाच्या इथे आले, ती जानकी फोनवरती कशी नाटक करत बोलायला लागली, तिने मला या कपाटाच्या आतमध्ये जाण्यासाठी कसं प्रवृत्त केलं, त्यानंतर बाहेरून लॉक लावलं आणि त्यानंतर मला काही आठवत नाही, मी बेशुद्ध पडले. मग सयाजीराव म्हणतात, काय जावई बापू, हे कपाट तुम्हाला इथे आणायची आयडिया कुणी दिली? आणि त्याचबरोबर माझा आज वाढदिवस आहे हे कुणी सांगितलं? त्यावरती त त प प करत आता सांगायला लागतो सारंग, हे मला जानकी वहिनी बोलली. यावरती ऐश्वर्या म्हणते, बघितलं, हा तिने फुल प्रूफ प्लॅन केला होता आणि या सगळ्यामध्ये आता मला अडकवण्याचा तिने जो काही घाणेरडा हा प्रयत्न केलाय ना, हा प्रयत्न आता सगळा तिच्या अंगावरती मी उलटवणार. तिने मला अडकवले ना, तिला असा धडा शिकवणार आहे ना मी, असं म्हणत इकडे आता ती खूप चिडलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे जानकी सुमित्राच्या हातचं पन्ह पित असते आणि आई, तुमच्या हातचं कैरीचं खिसून केलेलं पन्ह म्हणजे स्वर्गसुख. आत्ता मला कळलं की या सगळ्यामध्ये आता इतकी ओवी का पन्ह पिते ते. इकडे तोपर्यंत सुमित्रा सांगते, जानकी, तू ऐश्वर्याला सयाजीरावांच्या घरी तर पाठवलेलं आहेस, पण या सगळ्यामध्ये आता सयाजीरावांना ज्या वेळेला ऐश्वर्याची ही अवस्था कळेल त्यावेळेला ते काय करतील? यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही चिंताच करू नका, तिने ज्या काही चुका केल्यात ना त्या चुकांची याच्यापेक्षा भारी शिक्षा तिला मिळालीच पाहिजे, असं म्हणत दोघींच्या गप्पा टप्पा चालू असतात आणि ऐश्वर्याला काहीही झालं तरी या वेळेला मी काही सोडणार नाही असं जानकी सांगत असते. इकडे तोपर्यंत रिपोर्टची वाट पाहत शर्वरी आणि मालती दोघी जणी असताना सुमित्रा सांगत असते, काय ग, शरूचे रिपोर्ट आले का?
जानकी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, शर्वरी वंसनचे रिपोर्ट लवकरात लवकर येतीलच. इकडे तोपर्यंत दोघीजणी अस्वस्थ असतात, येरझाऱ्या घालत असतात आणि तोपर्यंत विक्रांत रिपोर्ट घेऊन येतो. विक्रांत रिपोर्ट घेऊन आल्यावरती शरू म्हणते, काय झालं विक्रांत, काय आहे रिपोर्टमध्ये? मालती पण उत्सुक असते, बोल ना, काय झालंय, बोल ना, अरे सांग ना. यावरती विक्रांत म्हणतो, रिपोर्टनुसार आमच्या दोघांच्यापैकी एकामध्ये दोष आहे, त्यामुळे आम्ही कधीच आई वडील बनू शकत नाही. यावरती मालती म्हणते, मला माहिती आहे ना, मला माहिती आहे की हा दोष हिच्याचमध्ये आहे, हिच्याचमध्ये दोष असणार आहे, बोल ना. यावरती आता इकडे विक्रांत सांगायला लागतो, आई तू जरा शांत बस, हा दोष शरूमध्ये नसून हा दोष माझ्यामध्ये आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र मालती म्हणते, काय, हे होऊच शकत नाहीये, कसं होईल हे सगळं, दोष हिच्यामध्ये असणार आहे. यावरती मग आता शरू सांगायला लागते, बघितलं बाई, इतके दिवस मला टोमणे मारलेत, आज जर का दोष माझ्यामध्ये निघाला असता ना तर मला लाथा बुक्क्याने तुडवलं असतात, पण या सगळ्यामध्ये तुमच्या मुलामध्ये दोष निघालाय ना, मग आता तुम्ही गप्प बसणार ना. यावरती मग आता ती सांगते, नाही असं होऊच शकत नाहीये, या गोष्टी होऊच शकणार नाहीयेत, माझ्या मुलामध्ये दोष असूच शकत नाहीये. हे बघ, तू दुसऱ्यांदा रिपोर्ट चेक कर, दुसऱ्यांदा रिपोर्ट काढ, ह्या दोष तुझ्यामध्ये नाही याची मला खात्री आहे. असं म्हणत ती आता विक्रांतला या सगळ्यामध्ये आता पुन्हा रिपोर्ट करण्यासाठी सांगत असते. बरं, तोपर्यंत विक्रांत म्हणतो, आई ऐक, असं पुन्हा पुन्हा रिपोर्ट करून काही बदलणार नाहीये, रिपोर्टमध्ये दोष माझ्या आहे आणि ते सत्य आपण मान्य करूया. आज या सगळ्यामध्ये शरू आई बनू शकणार नाही माझ्यामुळे, मी बाप बनू शकणार नाहीये, तू आजी बनू शकणार नाहीयेस माझ्यामुळे, आणि त्यामुळे शर्वरीला दोष देणं थांबव. असं म्हणत इकडे आता विक्रांत मालतीला खडसावत असतो आणि तो आपल्या रूममध्ये निघून जात असताना शरू त्याचा हात धरते, थांब विक्रांत. यावरती विक्रांत म्हणतो, शरू सोड, मला थोडी स्पेस हवी आहे. यावरती शर्वरी म्हणते, ऐक ना. पण तो काही ऐकायला तयार नसतो, तो तिचा हात सोडतो आणि आतमध्ये निघून जातो. शरूला खूप वाईट वाटतं, तिने मोठ्याने जे काही बोललेलं असतं की माझ्यामध्ये दोष नाही, तुमच्या मुलामध्ये दोष आहे, आणि त्याचं कदाचित विक्रांतला वाईट वाटलं असेल असा ती विचार करत असते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आणि सारंग येतात. त्यावरती जानकी म्हणते, आलात दोघं जण आलात, तुम्ही कसे आहात? यावरती मग आता इकडे चिडलेला सारंग सांगायला लागतो, वहिनी तू विचारतेस, सगळी कारस्थानं करून तू आम्हाला विचारतेस का की काय झालं, कसं झालं, हिच्या डोक्याला कशी जखम झाली ते? यावरती जानकी म्हणते, कसं आहे, या घरामध्ये अनेक लोक वेड घेऊन पेडगावला जाण्याची ॲक्टिंग करतातच ना, त्यांच्याचकडून मी शिकलेली आहे या सगळ्या गोष्टी बोलायला, आणि म्हणूनच मी शिकले, नाहीतर मला कशा या गोष्टी माहिती असणार नाही का सारंग भाऊजी? असं म्हणत ती सारंगला टोमणा मारते आणि तोपर्यंत तिकडे सुमित्रा येते. सुमित्रा आल्यावरती सुमित्रा म्हणते, काय ग, काय झालं हे डोक्याला तुझ्या? यावरती मग आता जानकी म्हणते, सांग ना काय झालं डोक्याला, सांग ना. यावरती ऐश्वर्या गडबडते आणि त्यावरती सारंग म्हणतो, अगं काही नाही आई, कपाट लागलं कपाट. यावरती आता सुमित्रा म्हणते, मग ही कपाटाच्या आत कशाला गेली होती? यावरती सारंग सांगायला लागतो, नाही आई, ती कपाटाच्या आतमध्ये का जाईल, ती कपाटाच्या आतमध्ये गेलीच नव्हती. या सगळ्यामध्ये आता डॅडांना कपाट जे काही गिफ्ट दिलं ना ते कपाट ती बघायला गेली. ते कपाट ज्या वेळेला ती बघायला आतमध्ये गेली आणि त्याच वेळेला आता ते कपाट तिला इतकं आवडलं की धावत पळत त्या कपाटाच्या दिशेने जात असताना तिचं डोकं त्या कपाटावर आपटलं. आतमध्ये कशाला ती जाईल? यावरती मग आता सुमित्रा म्हणते, अच्छा अच्छा असं झालंय का? यावरती जानकी म्हणते, हो कपाटावरती डोकं आपटलेलं आहे बरोबर ना? असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण आपल्या रूममध्ये निघून गेल्यावरती जानकी म्हणते, काय ग हे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये किती सराईतपणे खोटं बोलतायत. यावरती जानकी सांगायला लागते, आई तुम्ही काळजी करू नका, एक एक करत यांची सगळी खोटी जोपर्यंत मी समोर आणत नाहीये ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मी काही गप्प बसणार नाहीये. असं म्हणत इकडे आता जानकी सुमित्राला वचन देते. तोपर्यंत शर्वरी विक्रांतसाठी लिंबू सरबत घेऊन येते आणि सॉरी. यावरती विक्रांत म्हणतो, सॉरी का बोलतेस तू, तू असं काय केलेस तू सॉरी म्हणायला? यावरती शर्वरी म्हणते, तुला माहिती आहे मी काय केलंय ते. खाली ज्या वेळेला हा सगळा प्रसंग चालू होता मी 2 ते 3 वेळा बोलले की विक्रांतमध्ये दोष आहे, विक्रांतमध्ये दोष आहे. खरंच खरंच मी चुकले, मला असं तुला हिणवण्यासाठी हे म्हणायचं नव्हतं. काल ज्यापर्यंत ज्या पोझिशनला मी होते आज त्या पोझिशनला तू आहेस. मी खरं तर मान्य करून टाकलं होतं की दोष हा माझ्यातच आहे, पण आज ज्या वेळेला या गोष्टी समजल्या ना आणि त्याच वेळेला आईंनी असा अटॅक केला म्हणून माझ्या तोंडून हे सगळं बाहेर पडलं. पण काही हरकत नाहीये, हे आपल्या दोघांचं आहे, आपल्या दोघांनी निभवायचं आहे. बस तू विक्रांत तिकडे. कसं आहे ना, या घरामध्ये आता जर का बाळ आलं असतं तर छानपैकी त्याच्या दुपट्याचे वास, त्याचं दुडूदुडू रांगणं, त्याचं फिरणं, त्याचं हसणं, या सगळ्या गोष्टी या घरामध्ये भरभर फिरल्या असत्या. पण त्या गोष्टी ज्याप्रमाणे एक आई मिस करते ना त्याप्रमाणे एक बापसुद्धा मिस करतो, ही गोष्ट मला समजलेली आहे. आणि त्यामुळे खरंच या सगळ्यामध्ये आपण दोघं एक टीम आहोत. कुणी कुणाला दोष देणं किंवा कुणी कुणाला या सगळ्यामध्ये आता टोचून बोलणं हे आपल्यासाठी नाहीये. आपण दोघंजण एकमेकांसाठीच आहोत. त्यामुळे तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत अखंड आहे, तुझी साथ मी नेहमी ठेवणार आहे. काहीही झालं तरी आपण आपली टीम तुटू द्यायची नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा आपण आपल्या एकत्रच राहायचं आहे. एकमेकांना दोष देणं हे सगळं सगळं आपण बंद करायचं आहे, असं म्हणत शर्वरी सामंजस्याने विक्रांतला समजवत असते. आणि दोष कुणाच्यातही असला तरी सुद्धा आपण एकत्र राहायचं हे मात्र ती आता समजवत असते. इकडे तोपर्यंत मालतीने खूप खूप त्रागा केलेला असतो. घरामध्ये वस्तू अस्ताव्यस्त इकडे तिकडे तिकडे इकडे टाकून ठेवलेल्या असतात आणि आता तो सगळा पसारा, ती तिची चिडचिड, तिची आरडाओरडा हा सगळा आतमध्ये ऐकू गेल्यावरती शर्वरी आणि विक्रांत सुद्धा तिकडे येतात. मालती सांगत असते, माझ्याच मुलांनी मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे मान खाली घालायला लावली, याच्यामुळे याच्यामुळे मी सुनेच्या मागे मान खाली घातली, असं म्हणत आता इकडे ती गडबडलेली असते. आणि काय बाहेर आवाज चाललाय म्हणून शर्वरी येते आणि काय झालं? तितक्यात विक्रांत येतो, अगं आई काय झालं, तू शांत हो. यावरती ती सांगायला लागते, मी कशी शांत होऊ, मी नाही शांत होऊ शकत. या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलाने माझं नाक असं काही कापलंय ना, या सगळ्यामध्ये तोंडवरती करून बघायची मला सोय राहिलेली नाहीये. मी पूर्णपणे आता माझं तोंड झाकूनच घेणार आहे. मला आत्तापर्यंत खात्री होती, आत्तापर्यंत काय, मला अजूनही खात्री आहे की या सगळ्यामध्ये आता तुझ्यामध्ये हा दोष नाही आहे, तुझ्यामध्ये दोष नाही आहे आणि हा दोष हिच्यातलाच आहे. पण हे सगळे रिपोर्ट हिने बदललेत, हिने सगळे रिपोर्ट बदललेत म्हटल्यावरती शर्वरी म्हणते, काय बोलताय तुम्ही आई, मी रिपोर्ट का बदलीन, काय गरज पडली मला रिपोर्ट बदलायची? यावरती विक्रांत म्हणतो, आई नको हे बोलूस, कारण मी स्वतः जाऊन ते रिपोर्ट आणलेत की नाही, जर का मी आणलेत ते रिपोर्ट तर तू शरूवरती का आरोप करते आहेस? हे बघ, तिने काहीही केलेलं नाहीये. यावरती आता चिडलेली मला ती म्हणते, नाही कसं, या सगळ्यामध्ये आता हिनेच रिपोर्ट बदललेत, हिने डॉक्टरांना मॅनेज केलेलं आहे, पैसे देऊन हे करून डॉक्टरांना मॅनेज करून या सगळ्यामध्ये आता हिने किंवा हिच्या जानकी वहिनीने हे रिपोर्ट बदललेले आहेत एवढं 100%. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सांगायला लागते शर्वरी, काय बोलताय तुम्ही, जानकी वहिनीचा संबंध का आला या सगळ्यामध्ये, उगाचच तोंडाला येईल ते सगळे आरोप करत बसलात का तुम्ही, असं म्हणत शर्वरी बोलल्यावर ती सांगते, मग काय, तुला तर आनंद झाला असेल ना, तुला या सगळ्यामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत असतील की माझ्या मुलामध्ये दोष आहे, माझ्या मुलामध्ये दोष आहे आणि त्यामुळे तू खूप खुश असशील ना ग. यावरती शर्वरी म्हणते, कसं आहे ना, तुमचं हे असं झालंय की या सगळ्यामध्ये आता तुम्हाला आम्हाला मूल होत नाहीये या गोष्टीचं काहीही पडलेलं नाहीये. तुमचं असं आहे की माझ्यामध्ये दोष असता तर बरं झालं असतं, पण या सगळ्यामध्ये आता दोष आहे तो म्हणजे विक्रांतमध्ये. ही गोष्ट तुम्हाला सहनच होत नाहीये, तुम्ही ही गोष्ट समजूनच घेत नाही आहात की या सगळ्यामध्ये आम्हाला दोघांना काही फरक पडत नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये उगाचच सिच्युएशन पॅनिक करताय. यावरती म्हणते, तुला फरक पडत नसेल पण मला अजूनही 100% खात्री आहे की काहीही झालं तरीसुद्धा हा दोष ना तुझाच असणार आहे आणि हा सगळा खोटे रिपोर्ट आहेत, ते काही नाहीये. तू एक काम कर, तू पुन्हा रिपोर्ट कर. ती आपला जयघोष चालूच ठेवते, पुन्हा रिपोर्ट कर, पुन्हा रिपोर्ट कर. आणि या सगळ्या विक्रांत समजवत असतो की आई अगं सोडून दे हा विषय, पुन्हा पुन्हा तोच विषय नको काढूया. इकडे शर्वरी खूप उदास होत असते, पण आता मालतीचं टोमणे मारणं, मालतीची बडबड करणं आणि टोचून टोचून बोलणं काही बंद व्हायला तयारच नसतं. हे सगळं चालू असताना मग आता ती पुन्हा एकदा सांगायला लागते की हे बघ, माझ्या घराण्यामध्ये अख्ख्या घराण्यात कुणामध्ये दोष नाही आहे. जर अख्ख्या घराण्यात दोष नाही आहे तर या सगळ्यामध्ये आता कसं काय हे होईल? काही नाही, काहीतरी गडबड झाली. आणि खरं तर तिचा हा अंदाज बरोबरच असतो आणि हे मात्र शेवटी जानकीला समजणार असतं. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या रूममध्ये असते आणि रूममध्ये चिडचिड करत असते. ही जानकी या सगळ्यामध्ये आता मला त्रास देणार आणि मी गप्प बसणार. तितक्यात जानकी येते आणि काय झालं? तुझाच बॉल तुझ्यावरती बुमरँग झाला म्हणून तुला धक्का बसलेला आहे ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, तू तर. यावर जानकी म्हणते, आता तरी कुरघोडा थांबव, कारण यानंतर नुसता बॉल नाही तर सिक्सरवरती सिक्सर मारत ऐश्वर्या तुला असं मी हे करणार ना, असं म्हणत ती आता भिंतीवरती बॉल मारते आणि तो बुमरँग करत ज्या वेळेला ऐश्वर्याकडे येतो तेव्हा ती तो बॉल पकडते आणि म्हणते, असाच याच्या पुढे असेच प्रत्येक बॉल बुमरँग होत राहणार आणि आता काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता तुला मी नेस्तनाबूत करणार. त्यामुळे वेळेतच सुधार, वेळेतच जर का सुधारलीस ना तर या सगळ्यामध्ये आता तुझंच भलं आहे, असं म्हणत जानकी तिला धमकी देते आणि तिकडून निघून जाते. इकडे ऐश्वर्या चिडचिड करायला लागते आणि त्याच वेळेला ती चिडचिड करत तो बॉल जानकीच्या मागे तिला मारायला निघते, पण तोपर्यंत आजी येते आणि आजी आल्यावरती या सगळ्यामध्ये आता आजी तिचा हात वरचेवर पकडते आणि आजी तिला सांगायला लागते, हा तुझा राग आहे ना, हा राग पूर्णपणे आता तुझ्या अंगामध्ये तसाच ठेव, पण या रागाला शांत करू देऊ नकोस. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हा रागच तुझा आता तुला कामी येणार आहे. या जानकीने तुझ्या बाबतीत जे काही केलंय ना ते विसरू नको, तिला व्याजासकट या सगळ्या गोष्टी आता परत दे, कळतंय का तुला? असं म्हणत आजी आता ऐश्वर्याचा राग थंड न होऊ देता तिला या सगळ्यामध्ये जानकीच्या विरुद्ध भडकवत असते. हे बघ, रागाने नाही तर डोक्याने काम कर, काहीही झालं तरी ही जानकी या घरामध्ये आता जास्त दिवस टिकता कामा नये आणि त्यासाठी तुला जे काही प्रयत्न करायचे आहेत ते करायचे आहेत, असं म्हणत आजी तिला समजवते. इकडे आता ऋषिकेश विचार करतो, मला जे काही सत्य समजले त्या संदर्भात डायरेक्टच मी आता इकडे सौमित्राला विचारतो, जेणेकरून सौमित्राला डायरेक्ट विचारल्यावरती कदाचित आपल्याला या सगळ्यामध्ये आता सौमित्र जे काही सत्य आहे ते सत्य सांगेल, असं म्हणत मग मात्र तो सौमित्रच्या खोलीत येतो. सौमित्र, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सौमित्र म्हणतो, दादा बोल ना, काय झालं? यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, अरे आज दिवसभर तू कुठे होतास? यावरती सौमित्र म्हणतो, काही नाही, मी केसच्या संदर्भात आता इकडे काही ठिकाणी भेटायला गेलो होतो, पण तू का हे सगळं विचारतोयस? यावरती आता तो सांगायला लागतो, अरे नाही, म्हणजे ज्या वेळेला मी आज न त्या शवगृहाच्या इकडे गेलो होतो ना, त्यावेळेला तुझी गाडी दिसली ना आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मला असं वाटलं तिकडे काय तुझं काम होतं. यावरती आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, हो दादा, म्हणजे मी तिकडे गेलो होतो, एका क्लायंटची प्रॉपर्टीची केस होती आणि या प्रॉपर्टीच्या केसमध्ये त्याला आता मी भेटायला गेलो होतो. यावरती मग आता ऋषिकेश म्हणायला लागतो, म्हणजे तू या सगळ्यामध्ये एकटाच गेला होतास का? यावर तो म्हणतो, नाही नाही, ॲक्च्युली एका वेगळ्या माणसाची केस आहे आणि त्या वेगळ्या माणसाची केस घेऊन मी तिकडे गेलो होतो त्याला भेटण्यासाठी. यावरती मग आता ऋषिकेश म्हणायला लागतो, तो कोण माणूस आहे, त्याचं नाव काय आहे? असं म्हणत तो संपत आहे का? असं म्हटल्यावरती त्याने डायरेक्ट संपतचा विषय काढताच आता इकडे ताबडतोब ऋषिकेशला काहीतरी सौमित्र सांगणार, तितक्यात जानकी येते आणि जानकी सांगायला लागते, चला चला, छानपैकी सगळ्यांच्या आवडीचं जेवण केलेलं आहे, चिंच गुळाची आमटीसुद्धा केलेली आहे आणि लवकरात लवकर सगळ्यांनी जेवायला चला. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता जेवणासाठी आग्रह करते आणि आता इकडे तो संपतचा विषय तसाच राहतो. संपतचा विषय तसाच राहिल्यामुळे मग ऋषिकेश विचार करायला लागतो की मी तर संपतचं नाव घेतलं आणि हा जरा चमकलाच का? का हा चमकला? याला असं काय भीती वाटत होती की या सगळ्यामध्ये याने आता घाबरला? असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश विचार करायला लागतो आणि सौमित्र लगेचच जेवणासाठी खाली जातो. ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, हा अचानकपणे असा सटकलाय म्हणजे ह्याच्या मनामध्ये काहीतरी चोर आहे, ही गोष्ट मात्र निश्चित. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश विचार करायला लागतो की या सगळ्यामध्ये याला आता धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, काहीतरी आहे, मला सत्य शोधून काढायला पाहिजे. खरंच तो सौमित्र आहे का? तो सौमित्र असेल तर या सगळ्यामध्ये तो चपापला का? काय घडलंय? त्याच्या डोक्यामध्ये एक ना शंभर सगळे विचार यायला लागलेले असतात आणि त्याला कळतच नसतं की काय खरं काय खोटं. तोपर्यंत ऐश्वर्या सांगत असते, घे जानकी कर, तुला जे काही करायचं असेल ना ते तुझ्या मनापासून कर, पण या सगळ्यामध्ये तुझं आणि त्या तुझ्या नवऱ्याचं आणि तुझ्या दिरांचं जोपर्यंत हे भांडण मी करत नाहीये ना, करवत नाहीये, तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी काही गप्प बसणार नाहीये. तुझ्या नवऱ्याला आणि तुझ्या त्या दिराला एकमेकांच्या सोबत असं काही भांडायला लावणार आहे ना की या सगळ्यामध्ये आता बरोबर ना तुझाच काटा निघणार आहे. आणि तुला तुझं घर हे बांधून ठेवायचं आहे ना, घर बांधून ठेवायचं ही गोष्ट आता मी तुझी कधीच पुरी होऊ देणार नाहीये. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये चिडलेली असते आणि हे बॉल तुझ्यावरती मला जो काही सिक्सर मारलास ना तो तुझ्यावरती सिक्सरवरती सिक्सर, सिक्सरवरती सिक्सर मारून तुला बेजार नाही केलं ना तर नाव नाही सांगणार. असं म्हणत ती आता इकडे घाणेरडे प्लॅनिंग करत असते. तोपर्यंत इकडे आता जानकी ऋषिकेशसाठी चहा घेऊन येते आणि ऋषिकेश चहा घ्या, काय झालंय, तुम्ही हल्ली काही खात नाही, काही बोलत नाही, काय तुमच्या मनामध्ये चाललंय ते मला सांगत नाही, नक्की काय चाललंय, तुम्ही का अस्वस्थ आहात? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, खरं सांगू का तर मला ना जवळजवळ आता इकडे काही गोष्टींचा जो उलगडा झालाय ना त्याच्याबद्दल मी विचार करतो. जानकी म्हणते काय झालं? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, तो संपत आहे ज्याने नानासाहेबांना किडनॅप केलं होतं, नानांना किडनॅप केलं होतं, तो मला सापडलाय. नानांनी त्यांचा फोटो पण ओळखलेला आहे. आणि त्यानंतर मग आता त्या संपतचा मी पाठलाग केला. ज्या वेळेला त्या संपतचा पाठलाग केला त्यावेळेला काही गोष्टी मला ज्या समजल्या ना त्या एकदम भयानक होत्या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, काय कळलं तुम्हाला, सांगा ना. असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये तो सांगायला लागतो, ज्या गोष्टी मला समजल्या ना त्या गोष्टीतून बाकी काही तर्कवितर्क निघत नाहीयेत, पण अजूनही मी त्या सगळ्याचा शोध घेतोय. मी गण्याला या सगळ्यामध्ये सांगितलेलं आहे की तू लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा शोध घे. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, मग काय लागलं हात? आता हे सगळं तो जानकीला सांगत असतो आणि तो सांगत असतो त्याचा बॉस त्याला भेटायला आला होता आणि त्यानंतर मग ते दोघंजणं शवगृहामध्ये गेले होते. आपल्याला जी काही बॉडी सापडली होती ना जानकी, ती बॉडी ना त्या शवगृहामधून आणण्यात आलेली आहे आणि हे सगळं प्री प्लॅन केलेलं होतं आणि तो बॉस त्या आता शवगृहाच्या इकडे गेला होता. मी त्याला पकडलं सुद्धा होतं आणि त्याच वेळेला त्याने मला काही गोष्टी पण सांगितल्या. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता जानकीला अर्धवट माहिती देतो. जानकी म्हणते काय, पण कोण असेल तो माणूस, कोण जो माणूस असेल ज्यांनी या सगळ्यामध्ये आता इकडे ही अशी बॉडी अरेंज केली असेल, नानासाहेबांसारखे त्याला कपडे घातले असतील आणि सगळं केलं असेल, म्हणजे तो माणूस खूप धूर्त असणार आहे. तो माणूस काही साधा नाही आहे, तो चांगलाच हुशार माणूस असणार आहे. असं म्हटल्यावर ती जानकीच्या या वाक्यामुळे आता ऋषिकेश अधिकच विचार करायला लागतो. जानकी जे बोलते त्याप्रमाणे खरंच तो माणूस धूर्त आहे आणि तो धूर्त माणूस म्हणजे सौमित्र तर नसेल ना, असा आता या सगळ्यामध्ये तो विचार करायला लागतो आणि त्याच्या डोक्यामध्ये अधिक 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 त्या गोष्टी आता घर करायला लागतात की नाही, कदाचित तो सौमित्रसुद्धा असू शकतो. आणि मग मात्र आता इकडे तोपर्यंत जानकी मालतीला भेटण्यासाठी ज्या वेळेला आलेली असते त्यावेळेला जेव्हा ती मालतीला भेटण्यासाठी येते त्यावेळेला मालतीला ती म्हणते काय झालं, तुम्ही इतक्या उदास का आहात? यावरती ती म्हणते ज्याच्या मुलाचं आयुष्यच उद्ध्वस्त झालेलं आहे, ज्याच्या मुलाच्या आयुष्यातच दोष आहे, तर त्या त्या बाईने काय करावं, तिचं तर आयुष्य उद्ध्वस्त झालंच ना. यावरती मग आता इकडे म्हणायला लागते जानकी काय झालंय? त्यावरती शरू म्हणते काही नाही वहिनी, अगं रिपोर्ट आलेले आहेत, आमचे रिपोर्ट आलेत आणि त्या रिपोर्टनुसार इकडे आता विक्रांतमध्ये दोष आहे असं समजल्यापासून त्या आता खूपच अस्वस्थ झालेल्या आहेत.
मग जानकी विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला मला बोलून घेतलं पाहिजे डॉक्टरांशी. तोपर्यंत इकडे आता देशमुख सांगायला लागतात, मला CCTV footage सापडले त्या ठिकाणचं, हे बघा ते CCTV footage. असं म्हणत ते CCTV footage आता दाखवण्यावरती इकडे ऋषिकेशच्या समोर खूप मोठा सत्याचा उलगडा होतो. ज्या वेळेला त्या CCTV फुटेजमध्ये आता त्याला दिसतो सौमित्र त्या माणसाला भेटताना, म्हणून त्याला जबरदस्त धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता जानकी आलेली असते डॉक्टरांना भेटायला आणि त्याच वेळेला डॉक्टर एक वेगळाच खुलासा करतात की दोष हा शरूमध्ये नाही आहे, दोष हा विक्रांतमध्ये नाही आहे, तर दोष हा शरूमध्ये आहे. हे सत्य समजल्यावरती जानकीच्या पायाखालची जमीन हादरते. विक्रांतने आईच्या जाचातून शरूची सुटका करण्यासाठी सगळा दोष स्वतःवरती घेतलेला असतो.